काय म्हणता, उपवासासाठी काय करायचं याचं टेन्शन आलं आहे तर टेन्शन नका घेऊ, मी घेऊन आली तुमच्यासाठी खास भन्नाट रेसिपी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा साबुदाणा मी चार ते पाच तास भिजवून घेतला आहे. बटाटे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहे. साधारण आठ ते नऊ हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे व मीठ. तर एवढ्याच साहित्यात आपली रेसिपी तयार होणार आहे. तर त्यासाठी हे उकडलेले बटाटे मी आधी स्मॅश करून घेते. अगदी व्यवस्थित त्यांना बारीक करायचं आहे, कुठेही गुठळी राहता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित छोटे बटाटे होते म्हणून मी डायरेक्टली असे स्मॅश करायला घेतले, नाही तर कापून पण घेऊ शकता तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे मस्त बारीक मी स्मॅश केले आणि ह्या ज्या मिरच्या होत्या त्या बारीक कापून याच्यामध्ये टाकून दिल्या आहेत. तर आपले दाणे जे होते ते दाण्यांचंही मी कूट करून घेतलेलं आहे आणि तेही याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे.
शेंगदाण्याचं कूट करताना शेंगदाणे भाजून जर घेतले तर उत्तमच.
शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यानंतर आता आपण साधारण चार ते पाच तास भिजवलेले साबुदाणे जे आहेत ते आपण घेणार आहोत. आपल्याला फक्त बटाटा आणि साबुदाणे एकजीव झाले पाहिजे, बाकी पाणी नाही वापरायचे. आता चवीपुरतं आपण मीठ घालून घेणार आहोत. तर हे मिश्रण बनवताना आपण पाणी वापरणार नाही, त्यामुळे बटाटे तेवढे घ्यायचे आहे की जेवढे आपले साबुदाणे त्याच्यामध्ये भिजू शकतील. आता मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या हाताने चांगलं कुस्करून कुस्करून त्याचं व्यवस्थित गोळा बनेल असं पीठ बनवायचं आहे. तर चला मी आता त्याला चांगलं व्यवस्थित मळून घेते. तर अशा प्रकारे आपला जो गोळा आहे तो तयार आहे साबुदाणा वड्याचा. आणि मी तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्या स्टिक बनवायच्या आहे आपल्याला, त्यासाठी मी तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे हाताला जास्त चिकटणार नाही. साबुदाणा असाही चिकट असतो, त्यामुळे तो चिपकल्याशिवाय राहत नाही, म्हणूनसाठी मी असं तेल लावून घेतलं आणि असे छोटे छोटे जे आहे ते स्टिक बनवून घेते. सर्व स्टिक मी बनवून साईडला ठेवून देते. तेल तापत ठेवून दिलेलं आहे मी. तर तेल गरम होऊन द्यायचं आहे चांगलं आपल्याला आणि मगच त्याच्यामध्ये या स्टिक सोडायच्या आहेत, नाहीतर जर थंड तेलात जर सोडल्या तर आपल्या स्टिक वितळून जातील. तर आपलं तेल गरम झालेलं आहे आणि ते स्टिकही तयार आहेत. तर आता आपण एक एक करून ह्या तेलामध्ये त्या सोडून घेऊया. तर आपलं तेल व्यवस्थित गरम झालं आहे का नाही हे, हे मी चेक करून घेतलं आहे. तर आता मी याच्यामध्ये ह्या स्टिक सोडते. एक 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 करूनच सोडायच्या आहेत. तर आता मी ह्या त्याच्यामध्ये टाकून देते आणि व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची चटणी किंवा दही याच्यासोबत तुम्ही ह्या स्टिक खाऊ शकतात. मी ह्या स्टिक व्यवस्थित तळून घेते. तोपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजला बघत असाल तर पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा.
तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या ज्या स्टिक आपण टाकल्या होत्या त्या आता आपण यांना असं पलटी मारून घ्यायचं आहे. थोडं थोडं आपण तेलामध्ये त्यांना असं सुट्टं करायचं आहे, काही चिपकतातच त्या. साबुदाणा आहे, साबुदाणा चिकट असतो म्हणून. तर असं हळूहळू फक्त आपण त्याला सुट्टं करून घ्यायचं आणि त्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे, तळू द्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे त्यांना आता सुट्टं करायचं. तर मी असं वेगवेगळं करून घेते थोडंसं त्यांना. मध्यम आचेवरती आपल्याला हे जे स्टिक आहे ते तळून घ्यायचं आहे. आता थोडासा गोल्डन कलर यायला लागला आहे आपल्या स्टिकला, तुम्ही बघू शकता. तर गोल्डन कलरवरती आल्या की आपल्याला त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आणि तर आता श्रावण महिना लागत आहे आणि उपवासाचे दिवस येत आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा. तर तयार आहे आपल्या खाण्यासाठी कुरकुरीत साबुदाणा स्टिक. तर रेसिपी कशी झाली हे कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.